Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. दिल्ली येथील 21 वर्षीय साबिया सैफ़ी वर झालेल्या बलात्कार व हत्याकांड निषेधार्थ आज AIMIM Akkalkot पार्टीच्या वतीने माननीय तहसीलदार बाळासाहेब सिरसाट व पोलीस निरीक्षक अनंत कुलकर्णी साहेब यांना निवेदन देण्यात आले. यावेळी AIMIMचे तालुका अध्यक्ष आतिकभाई बागवान, शहर अध्यक्ष इरफान दावना, तालुका युवक अध्यक्ष सैफन हगलदिवटे, सैफन शेख, मोहम्मद शिकलगार, समीर शेख, अक्षय माने, शहानूर मुल्ला आदी कार्यकर्ते उपस्थित होते. बलात्कार केलेल्या नराधमांना लवकरात लवकर अटक करून कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. जस्ट फॉर साबिया, सरकारें तो खामोश रहेगी, भले केंद्र हो या राज्य, लानत हो ऐसी हुकूमत पर जिसमें बहन बेटियां भी सुरक्षित नहीं है.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.